नमस्कार मित्रांनो, आपल्या भारताच्या तिरंग्यावरील अशोक चक्र म्हणजेच त्या निळ्या रंगाच्या चक्रामागचं रहस्य तुम्हाला माहीत आहे का? तिरंग्यावरील अशोक चक्राचा शोध कोणी लावला आणि त्याचा अर्थ काय आहे? आपल्या राष्ट्रीय ध्वजाचा इतिहास खूप रोचक आहे. सुरुवातीला म्हणजेच एकोणावीसशे एकवीस साली आंध्र प्रदेशातील पिंगाली वैद्यया नावाच्या स्वातंत्र्य सैनिकांनी स्वराज्य ध्वज तयार केला होता. त्या ध्वजावर केसरी, मध्ये पांढरा आणि खाली हिरवा असे तीन रंग होते आणि मध्ये होता चरखा, तो गांधीजींचं प्रतीक होतं. बदल आणि अशोक चक्राचा जन्म. एकोणावीसशे सत्तेचाळीसमध्ये जेव्हा भारत स्वतंत्र होणार होता तेव्हा हा ध्वज अधिकृत बनवण्यासाठी काही बदल करण्यात आले. त्यावेळी जवाहरलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखाली एक समिती तयार झाली. या समितीने ठरवले की चरख्याऐवजी अशोक चक्र ठेवावं, कारण ते भारताच्या प्राचीन संस्कृतीचा आणि न्यायाच्या मार्गाचे प्रतीक होतं. आता मोठा प्रश्न, हे चक्र कोणी डिझाईन केले? इतिहासानुसार याच काळात सुरैया त्याबजी नावाच्या एका कलाकार महिलेने हे चक्र ध्वजात रेखाटले. त्याचे पती दरबुद्दीन त्याबजी हे देखील स्वातंत्र्य सैनिक होते. सुरैया त्याबजी यांनीच प्रथम हाताने बनवलेला हा ध्वज नेहरू त्यांच्या गाडीवर फडकला आणि त्याच दिवशी तो ध्वज आपल्या राष्ट्रध्वजाचे अधिकृत स्वरूप बनला. म्हणून मित्रांनो, जेव्हा पुढच्या वेळेस तुम्ही तिरंग्याकडे पाहाल तेव्हा लक्षात ठेवा, या चक्रात आपल्या देशाचा इतिहास, संस्कृती आणि सतत पुढे जाण्याची प्रेरणा दडलेली आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद.